श्रावण मासी सन हा पहिला पंचमीचा आला. श्रावण मासी सन हा पहिला पंचमीचा आला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. शिवशंभूच्या गळ्यात तुझा शोभून दिसतो हार. उपवास तुझा नागराजा केला मी निर्हार. शिवशंभूच्या गळ्यात तुझा शोभून दिसतो हार. उपवास तुझा नागराजा केला मी निर्हार. दूध लाही भक्तिभावाने अर्पण करते तुला. दूध लाही भक्तिभावाने अर्पण करते तुला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. शेषाचा अवतार तुझा मस्तकी डोले धरा. युगे युगे अवतार घेसी धरतीच्या उद्धारा. शेषाचा अवतार तुझा मस्तकी डोले धरा. युगे युगे अवतार घेसी धरतीच्या उद्धारा. महिमा तुझा अगाध, तुझी अगाध लीला. महिमा तुझा अगाध, तुझी अगाध लीला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. सर्पाचा तू राजा, तुला शिवाचे वरदान. रूप तुझे पाहता जाते हरपून भान. सर्पाचा तू राजा, तुला शिवाचे वरदान. रूप तुझे पाहता जाते हरपून भान. नमन माझे शिवस्वरूप नागराजाला. नमन माझे शिवस्वरूप नागराजाला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. नारी जन्माची पुण्याई ही जुळले आपुले बंधन. पाठी राखा तूच माझा सदैव करीशी रक्षण. नारी जन्माची पुण्याई ही जुळले आपुले बंधन. पाठी राखा तूच माझा सदैव करीशी रक्षण.
जन्मभर मी विसरणार नाही तुझ्या या ऋणाला. जन्मभर मी विसरणार नाही रे तुझ्या ऋणाला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. श्रावण मासी सन हा पहिला पंचमीचा आला. श्रावण मासी सन हा पहिला पंचमीचा आला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. हे नागराजा, हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला. हे नागराजा, आले तुझ्या दर्शनाला.